जय. तैसा हृदयामध्ये रामो असता सर्व सुखाचा आरामो का भ्रांतीशी कामो विषयावर बोलायचं म्हटलं तर काय बोलणं अशी अवस्था झालेली आहे. कारण तैसा हृदयामध्ये रामो असता सर्व सुखाचा आरामो, कारण रामच आम्हाला कळला नव्हता. पण आमचे अंकुश बाबा भोसले यांची कृपा झाली, माझे श्रीपाद बाबा, रामदास बाबा झाले समाधान तुमचे देखील चरण. का समज असं आम्ही का बोलतो, कारण आमच्या आम्ही रत्नागिरी आत्मसंबंधी असं की आम्ही कोकणी लोक आहोत. पण शेवटला 7 वर्ष आम्ही इथे येतोय. पण बाबा मगाशी म्हणाले कोणाला सांगायचं असेल, बोलायचं असेल बोलू शकता, पण ज्याचं आहे त्याच्या चरणात अर्पण करायला पाहिजे. म्हणून मी तिथं म्हटलं बाबांना म्हटलं 2 मिनिटं तरी बोलायचा वेळ भेटला तर बोलतो. कारण हृदयामध्ये आतापर्यंत मी दुसऱ्या परमार्थामध्ये होतो, पण ज्यावेळेस माझ्या सद्गुरूंची श्रीपाद बाबांची कृपा झाली तेव्हा तिथे विषय काढला की राजा तू तिकडे तिकडे फिरतोयस, पण तू कोण आहेस याचा कधी विचार केलास काय? त्याचा हृदयामध्ये रामू म्हणजे मी प्रत्यक्ष भगवंत म्हणून तुझ्या हृदयामध्ये आहे. कारण एक उभे बघा, नाना ग्रंथ पठे लोको नाना दैवत पूजनम आत्मज्ञानवीन पार्था सर्व कर्म निरर्थकम. ही ओवी आम्ही किती वर्ष म्हणत होतो. त्याच्यावर दुसरी एक ओवी होती की ऐक शिष्या येथीचे वर्म, अरे तू जी आहेस ब्रह्म, हे आम्हाला आजपर्यंत कळलंच नव्हतं. पण आता ज्यावेळेस माझ्या श्रीपाद बाबांची कृपा झाली, ह्या 2 वर्षापूर्वी माझ्या नातेवाईकांकडे गेलो होते तरी माझ्या श्रीपाद बाबांचा फोटो बघितला, अंगावर शहारे आले. का शहारे आले? कारण हे जन्म मरण वाहत जाणार होतं. ज्यासाठी आपण आलो यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा, पण दिस गोड व्हावा यासाठी आपल्याला त्याच्या चरणाचं व्हावे, त्याच्या रामस्मरणामध्ये झालं तर नामस्मरण निरंतर ते जाणारे कुठे शरीर, कारण माझ्या जातीची ते लोक आहेत. खरोखर अयोध्येची यात्रा आली म्हणजे एवढं समाधान वाटतं, कारण का माझ्या जातीचे मेंबर आहेत. कारण काय म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर म्हटलं आहे ना की काय भक्तीच्या काय म्हटलं ना, भक्तीचा काहीतरी वर्णन जाणे भक्तीचा जिव्हाळा आणि तुझी दैवाचा पुतळा. कारण दैव आपलं ह्या श्रीपाद बाबांनी आपलं दैव आपल्या हातात दिलं, पण त्यासाठी आपल्याला उपासना करायला पाहिजे, त्या भगवंताचं नाम चित्त नामस्मरण करायला पाहिजे, करायला पाहिजे. कारण संत कृपा झाली, इमारत फळा आली, ही आपली इमारत फळा आली. आम्ही प्रवचन या माध्यमातून फिरतो, पण हिता आता कड येतात. कारण का कड येतात? कारण हे माझ्या सगळ्या जातीचे आणि हे जे अमृत आहे, हे जे तत्व आहे, हे तत्व अजून कोणाला कळलंच नाही. जे महिना महिना कीर्तन करतायत पण त्यांना तत्व म्हणजे काय हा पण काय लोकांना विषय कळत नाही. कारण आम्ही रत्नागिरीत वावरतोय, बरेच संप्रदायाचे लोक, कोणा चर्चेचा विषय नाही, हा पूर्वपुण्याचा विषय आहे. कारण आमची खरोखर पूर्वपुण्य झाली. आम्ही रत्नागिरी आम्ही सुद्धा ह्या सभा ह्या मंडपामध्ये बसलो, आम्ही खरोखर म्हणतो पूर्वसुकृताचा पूर्ण अभ्यासाचा आणि दास सद्गुरूचा तोची जाणे. कारण हे सगळं कोण जातो आपण बसले जाते, कारण जे जे दिसेल भूत ते जाणीचे भगवंत आणि हा भक्ती योग माझा जाणू उद्धवा. माझ्या श्रीपाद प्रभूंची कृपा झाली म्हणून आपल्याला कळलंय का जे जे भूत दिसतंय त्याच्यामध्ये माझा भगवंत आहे. आता वेळ करणार करा, हातून कड येत आहे. झालेली सेवा माझ्या श्रीपाद बाबांच्या बसलेल्या संत बायबांच्या मी यांच्या चरणी अर्पण करतो. त्याचप्रमाणे मला बाबांनी बोललो तर माझं नाव घेतलं, मला समाधान वाटतं. तुमच्या चरणी नतमस्तक करतो आणि पूर्ण विराम देतो. जय हरी.